आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी केली असली तरीही पक्षांमध्ये असलेली कार्यकर्त्यांची वाणवा ही प्रमुख राजकीय पक्षांची डोकेदुखी ठरत आहे. त्यातच नाशिकमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शाखांचा उद्घाटनाचा धडाका सुरू आहे. मात्र पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, नांदगावचे आमदार सुहास कांदे आणि तुरळक स्थानिक नगरसेवक वगळता शिंदे सेनेकडे कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली आहे. मात्र काहीही करून एकनाथ शिंदे यांच्यासह पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी आणि वरिष्ठांना खुश करण्यासाठी सध्या नाशिकच्या शिवसेनेत अनेक क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. मात्र या क्लुप्त्या अंगलट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असाच एक प्रकार खुटवडनगर भागातील शाखा उद्घाटनात घडला. खुटवडनगर भागात शाखा क्रमांक दहामध्ये नेमण्यात आलेला शाखा प्रमुख हा चक्क साक्री तालुक्याचा असल्यानं सिडको परिसरात शिंदे सेनेला साधा शाखा प्रमुखही मिळत नाहीये, अशी परिस्थिती समोर आली आहे. विशेष म्हणजे उपशाखा प्रमुख देखील खुटवडनगर भागातील नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे केवळ शिंदे सेनेतील वरिष्ठांना खुश करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात शाखा उद्घाटनांचा धडाका सुरू आहे की काय, असा देखील सवाल आता उपस्थित झालाय. एकनाथ शिंदे गटाचे कोल्हापूरमध्ये महाअधिवेशन सुरू झाले असूनही अधिवेशनातील गुलाबराव पाटील यांचा हा इशारा सध्या एकनाथ शिंदे गटातील नाराज पदाधिकाऱ्यांनी फेसबुकवर टाकून गटबाजीला खतपाणी घातलंय.
म्हणून मी तुम्हाला सांगेल, हा भोळा नेता आहे आपला, सर्वसाधारण नेता आहे आपला. खरी माहिती द्या, खरी माहिती द्या पक्षाची. नुसता जिल्हा प्रमुख झालो आणि तालुका प्रमुख झालो आणि एकटा आलो, चमचेगिरी करण्याचं काम बंद करा, फसवू नका. जर तुम्ही एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला फसवलं तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला मी आलो आहे.
गेल्या महिन्यात नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या विकास कामांच्या ठेक्यावरून शिवसेनेचे जिल्हा आणि शहर पदाधिकारी तसंच युवा सेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड वाद आहे. हे वाद ऑन कॅमेरा नसले तरीही फेसबुकवर टाकण्यात आलेला गुलाबराव पाटील यांचा व्हिडिओ हा गटबाजीतून टाकल्याचं बोललं जात आहे. मात्र गुलाबराव पाटील यांचा हा व्हिडिओ टाकण्यात पदाधिकाऱ्यांनी का रस दाखवला आहे देखील चर्चा आता होऊ लागली आहे. गुलाबराव पाटील यांच्या भाषणात जिल्हाप्रमुख यांच्यावर रोष असून गुलाबराव पाटील हे नाशिकच्या जिल्हाप्रमुखांबाबत तर बोललेले नाही ना, असा देखील सवाल आता या अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित झालाय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.